लोकांनी त्यांच्या अडचणी ह्या एक तर अमर पाटील यांच्याकडे सांगायचं किंवा माजी सरपंच संजय पाटील यांच्याकडे अडचणी सांगायच्या.
नाही नाही, टाकीला आतून त्या कलर दिलेला नाही, काही नाही आणि जुने मोटर पण नाही त्या टाकीला बसले. आम्हाला जुन्या टाकीहूनच पाणी येते.
गेवाडी टाकीला जागा आम्ही स्वतः दिलेली आहे. ती काय 2022 पासून स्कीम चालू आहे, ती काय अजून सांगितलेलं बी नाही, काय नाही.
ह्या चित्रावरून असं दिसतंय की सदर कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळाले आहेत.
ते उबाठा गटामध्ये मंजूर झालेले आहे. तर आम्ही लोक तिकडे गेलो तर तिथं काय दाद घेत नाहीत. ठीक आहे,
त्याचा काही फायदा नाही बघा. मोटर पण काही त्याच्यामध्ये काहीच नाही, म्हणजे मोटरवर काय बसवलेलं नाही, काय नाही.
तुमचे बिल वगैरे पास झालेले आहे, ते तुम्ही तिकडे तुमच्या लोकांना विचारा, गावातील माजी सरपंच होते त्यांना विचारा. असेच आम्हाला वरवरीत म्हणजे उत्तरे असतात त्यांची.
पाणी भेटेना, जनावरांनी पाणी भेटेना झालंय काय, त्याच्यामुळं लय प्रॉब्लेम व्हायला लागला या. नुसतं हे देखाव्यासाठी तिने बांधून ठेवलेलं.
पाणी भेटत नाही म्हणजे हे दिखावट केली आहे.
दिखावट केली.
हा, फक्त
तिचं पण लक्ष नाही तुमच्याकडे.
पहिल्या ग्रामपंचायतनं काम केलेलं आहे.
हा.
पहिल्या.
पहिल्या.
शाहूवाडी तालुक्यातील अमेनी गावामध्ये साल 2022-23 या कालावधीत JalJeevanYojana पूर्ण झाल्याचं कागदावर दाखवण्यात आलंय. मात्र प्रत्यक्षात आजही पाणी पुरवठ्याची कामे अपूर्ण असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान या योजनेतील कॉन्ट्रॅक्टर जे सध्या सरूड जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवार म्हणून उभे आहेत, यांच्यासह तत्कालीन GramPanchayat प्रशासनावरही गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलेत. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
एकीकडे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे आता शाहूवाडी तालुक्यातील एका गावामध्ये एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. येथील नागरिकांनी जलजीवन योजनेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. मी आहे अमेनी या गावामध्ये आणि माझ्यासोबत काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगशील, तुमच्या इथं JalJeevanYojana झालेली आहे, पाणी नेमकं पोचलं आहे का तिथं?
नाही, पाणी पोचलं नाही. गेली 2 वर्षे टाकी तयार आहे, पण आतून प्लॅस्टर झालं नाही. त्यात पाण्याचा पुरवठा अजून केलेला नाही. लोकांना पाणी त्याचं पोचलेलंच नाही. इथून आमची वाडी कुंगेवाडी आहे, तिथं पण जागा दिली बांधण्यासाठी, तिथं पण काही सुविधाही पोचलेली नाही.
योजना कधी मंजूर झाली?
नवीन टाकी बांधली आहे, पण त्याला मोटर वगैरे बसवलेली नाही, काही नाही. आम्हाला जुन्या टाकीहूनच पाणी येतं या. मग त्याची पाईपलाईन जुन्या नवीन टाकीची काय ते पण काही माहिती नाही. मग आम्हाला पाणी प्यायला वगैरे काहीच नाही.
कधी टाकी बांधली नेमकी?
20/10/2022.
मग अजूनपर्यंत योजनेत पाणी भेटलेलं
नाही, नाही, टाकीला आतून त्या कलर दिलेला नाही, काही नाही आणि जुने मोटर पण नाही त्या टाकीला बसले. आम्हाला जुन्या टाकीहूनच पाणी येतं या.
पाणी चेक केलं पाहिजे ना त्यांनी, बाबा पाणी चांगलं आहे की कसलं आहे ते. पाणी चेक केलेलं नाही अजून. काही सुविधा पण केले, बांधलं ते ठीक आहे, पण ते त्यांनी पुढचं प्रशासन केलं पाहिजे ना त्या लोकांनी.
काय नेमकं पाणी पोचते का? टाकीमध्ये पाणी पडते का? नवीन जी टाकी बांधली आहे
नाही, खोंगेवाडीचा विषय आमचा.
हा, काय खोंगेवाडीत नेमकं तुम्ही ह्या ग्रामपंचायतीमध्येच आहे ना?
हो, खोंगेवाडी टाकीला जागा आम्ही स्वतः दिलेली आहे. ती काय 2022 पासून स्कीम चालू आहे, ती काय अजून सांगितलेलं बी नाही आणि काय नाही. आम्ही स्वतः जागा देऊन आम्ही सासऱ्याला नेऊन बक्षीसपत्र करून शेनं 2 वेळा केले तरी काय ती लक्ष देणं झाले ते.
मग काय नुसतं पैसे उचलले असं?
हो हो.
टाकी बांधलेलीच नाही?
नाही बांधलेली.
काय काय परिस्थिती खरी आहे का?
हाय हाय, परिस्थिती खरी आहे.
खोंगेवाडीत
हो, ही इथली आम्ही इथली आहे मी.
मग आम्ही काय नेमकं चालू आहे?
आम्ही इथली म्हणजे आता टाकी बांधली आहे की, पण त्याच्यात काय पाणी सोडायचं ना, तर पाणी आता नवीन पायपा टाकली आता आहे, त्या पायपांचा काय म्हणजे जुन्या लाईनच आम्हाला पाणी येत आहे, नवीन लाईनचं पाणी बिणी आम्हाला अजून येतच नाही.
टाकीला कलर मारला इथे पाठीमाग, कधी मारलाय कलर? ते पूर्ण काम झाले असं दाखवले 40,000
दाखवलंय फक्त, पण त्याचा काही फायदा नाही बघा. मोटर पण काही त्याच्यामध्ये काहीच नाही, म्हणजे मोटर वगैरे काय बसवलेलं नाही, काय नाही, नुसता कलर मारून तरी त्याचा काय फायदा आहे? ते एक दिखाव्यासाठी झाले ना आता. मग
तर गावासाठी झाले आणि फक्त कलर बाहेर मारलाय अशी प्रतिक्रिया देखील इथे देतात. माझ्यासोबत काही पुरुष मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगशील, टाकी बांधली इथे जलजीवन योजनेची आणि तुमचा गंभीर आरोप आहे की या जीवन योजनेमध्ये घोटाळा झालाय, काय सांगशील?
सदर योजना ही 20/10/2022ला मंजूर झालेली आहे आणि त्या योजनेचं काम इतक्या स्पीडने झालं आहे की त्या ठिकाणी विहीर खोदली, त्या विहिरीची काय तपासणी नाही, त्या विहिरीची पाण्याची क्षमता काय आहे हे तपासलं गेलेलं नाही आणि त्या विहिरीचं पाणी दूषित आहे का काहीच कळेना झालं आहे. याच्याबद्दल वारंवार विचारणा केली तर काहीतरी थातूर मातूर उत्तरं मिळून आम्हाला पूर्ण मानसिक झालं आहे. विषय हा आहे की सदर योजना ही एका गावाला एकदाच असते. शासनाकडून एकदा मंजूर झालेली योजना परत आम्हाला शासनाकडे हात पसरता येत नाहीत. मध्ये लक्ष्मी कंस्ट्रक्शन चे नाव आहे, परंतु सदर कामाच्या वेळेला आत्ताचे उभे असलेले उमेदवार भेडसगाव ह्याचे जिल्हा परिषदेचे तेच नेहमी इथे दिसतात. लोकांनी त्यांच्या अडचणी ह्या एकतर अमर पाटील यांच्याकडे सांगायच्या किंवा माजी सरपंच संजय पाटील यांच्याकडे अडचणी सांगायच्या.
पाणी काय पोचलंय काय इथल्या गावामध्ये?
नाही सर, पाणी तर आम्हाला प्यायला पण मुश्किल आहे. 2-3 दिवसानं पाणी येते गावाला. आणि कसं आहे ॲक्च्युली जनावरांचा पण प्रॉब्लेम आहे गावामध्ये. ही योजना बांधून जवळजवळ आता 1 वर्ष 2 वर्ष झाले, पण या योजनेचं अजून काय आत खाली विहीर मारलेलं आहे, विहिरीची पाईपलाईन टाकलेली आहे, पण ते पाणी इथून ह्या टाकीमध्ये पडत नाही. पाणी तिथे पण मोटर वगैरे विहिरीवर बसवली, पण त्या मोटरीचा अजून काय उपयोग नाही.
आणि ते विहिरीचं पाणी आहे ते आता दूषित होत चालले, कारण की ते पाणी सर्क्युलेशन होत नाही तर पाणी दूषित होते. आणि भरपूर टंचाई लोकांची, गावामध्ये पाणी भेटत नाही. 2-3 दिवसांनी पाणी येते. मुंबईवरून बंधू वगैरे आमचे काही लोक येतात गावाला, त्या लोकांना पण पाणी वगैरे नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो गावामध्ये, पाणी पुरत नाही.
एकंदरीत बघायला गेलं तर तुम्ही या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला किंवा घोटाळा झाला असा आरोप करताय, त्याबद्दल काय तुम्ही चौकशी केलेली, कुणाला निवेदनं दिलेलं, काय झालेलं, किंवा ग्रामपंचायतमध्ये चौकशी केलेली, जिल्हा परिषदेमध्ये जल अभियंता असून ते त्यांच्याकडे गेलेलं आहेत, काय झालेलं का तुम्ही गावकरी म्हणून?
गेलो होतो आम्ही, पण तिकडे कसं आहे ॲक्च्युली ते सत्ता शिवसेनेची असल्यामुळे, उबाठा गटाची असल्यामुळे, तर आता कसं आहे ही स्कीम आहे ती उबाठा गटामध्येच मंजूर झालेली आहे. तर आम्ही लोक तिकडे गेलो तर तिथं काय दाद घेत नाहीत. ठीक आहे, ते बोलतात तुमचे बिलं वगैरे पास झालेले आहे, ते तुम्ही तिकडे तुमच्या लोकांना विचारा, गावातील माझे सरपंच होते त्यांना विचारा. असेच आम्हाला वरवरीत म्हणजे उत्तरे असतात त्यांचे. तर ते कोण तर तिकडे काय आमचे दाद घेत नाही.
मग आता
पैसे विसर्जित झालेत काय कॉन्ट्रॅक्टर असू दे किंवा हे आपलं
विषय हा आहे की जर एखादा कॉन्ट्रॅक्टर जर त्याला पैसे मिळाले नाहीत तर तो ते काम पूर्ण करायच्या मागे असतो. ह्या चित्रावरून असं दिसतंय की सदर कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळाले आहेत.
पैसे मिळालेत, काम झाले नाहीत.
आमचं तर नागरिकांचं हेच म्हणणं आहे.
मामा काय सांगशील काय?
टाकी बांधून शनी झाली वर्षे, परंतु ती काय अजून ती विहिरीतनं पाईपलाईन आणली या, ती देखाव्यासाठी ठेवलेली आहे. पाण्याचा गैरसोय लय होतो या गावात, माणसांनी पाणी भेटेना, जनावरांनी पाणी भेटेना झालं आहे काय, त्याच्यामुळं लय प्रॉब्लेम व्हायला लागला या. नुकता हे देखाव्यासाठी तिने बांधून ठेवलेलं आहे.
काय सांगा मामा,
तिने पैसे उचलला असणार की आता मग ते अर्ध्यात ठेवले, आता त्यात काय मोटरीचं पाणी चालू नाही, ते पाणी चेक केलेलं नाही, काय नाही, त्या पाणी पिण्यासारखं आहे का नाही ते पण बघितलेलं नाही. त्यात किडं पडलं असतील आता, त्या 4 वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले, आता ते त्यात किडं पडलं असतील त्या पाण्यात, त्याचा उपसा झालेला नाही, केलेला नाही, काय केलेलं नाही. आणि हे नुसतंच आपलं बांधून ठेवले, आत त्याला प्लास्टर नाही, काय नाही, उगाच दाखवायला ठेवले, बाहेरनं लावलं आहे आपलं स्टिकर.
काय काय आहे नेमकं इथे?
नेमकं काय म्हणजे कोणी लक्ष देत नाही. जे कॉन्ट्रॅक्टर होता तो आपला पैसा घेऊन मोकळा झाला आहे, त्याच्यामुळे कोणी लक्ष देत नाही आणि गावच्या लोकांना पाणी भेटत नाही. म्हणजे हे दिखावट केली आहे.
दिखावट केली.
हां, फक्त बांधून ठेवलं की टाकी बनली.
म्हणजे सगळे सामील आहेत म्हणायचे, खालच्यापासून वरच्या?
हो हो, सगळे सामील आहे.
अच्छा, दिसतंय त्याच्यामध्ये
प्लास्टर आहे का याला? हात बाहेर प्लास्टर दिसतंय तुम्हाला?
नाही.
मग
आणि काय ही आता पाईप वगैरे जोडल्यात आहे, कुठं पण गेल्या काय?
आता हे
गावात कुठेपर्यंत गेल्या त्या पाईप वगैरे?
पाईपलाईन घातली आहे.
घातल्या?
घातल्या.
पाणी पोचतंय पाईपलाईन?
ही टाकीचं पाणी देतो ना आम्ही.
कुठल्या?
ह्या टाकीत वर घेतो या. होय, तोपर्यंत जुन्या टाकी तोपर्यंत पाणी चालू आहे. ही जर अजून चालू केलेलं नाही. ही विहिरीवर पाईपलाईन आहे, ही नवीन विहीर काढलेली आहे ना ह्यासाठी.
हे नवीन आहे सगळं, त्यात काय?
म्हणजे पाणी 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 तुम्हाला जुन्या टाकीचं
विहिरीचा बी काय फायदा नाही. ते विहीर बांधली आहे तिने, म्हणजे पाणी सगळं संडाचं खाली जाते आहे, सगळ्या गावाचं पाणी खाली जाते आणि ही विहीर काढून बी काय फायद्याचं नाही.
म्हणजे तुम्हाला एकंदर म्हणायचं त्या ग्रामपंचायतीचं पण लक्ष नाही तुमच्याकडे?
पहिल्या ग्रामपंचायतनं काम केलेलं आहे पहिल्या.
पहिल्या.
हा, अर्धवट सगळं केले.
मग आता ते वरती जिल्हा परिषदेचे असू दे, पंचायत समितीतले जे कोण असते ती पण लक्ष देत नाही तुमच्याकडे?
नाही.
मिली बघत.
ती म्हणतात कॉन्ट्रॅक्टरचं काम होतं, त्याने ते केलेलं आहे म्हणून तो लक्ष देत नाही. आम्ही तरी काय करणार?
तर नक्कीच आपण पाहू शकतोय या ठिकाणी या नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. निधी आलाय, निधी मंजूर झालाय, घेतला देखील असेल असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात येते. आणि एकंदरीत जर पाहिलं गेलं तर खऱ्या अर्थाने या जलजीवन योजनेमध्ये इथे भ्रष्टाचार झाल्याचं देखील आपणाला निदर्शनास येते.